नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Yojana Margdarshan या चॅनलमध्ये. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. बंधू भगिनींनो, अठ्ठावीस जिल्ह्यांमध्ये ई श्रम या योजनेचे पैसे भेटण्यास सुरुवात झाली आहे. जर तुम्ही सुद्धा ई श्रम कार्ड काढले असेल आणि आतापर्यंत तुम्हाला पैसे भेटले नसेल तर ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे. नमस्कार बंधू भगिनींनो, ई श्रम कार्ड धारकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. ई श्रम कार्ड धारकांना आता तीन हजार रुपये मिळणार आहेत आणि हे तीन हजार रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला काय करावे लागणार आहे, अर्ज कसा व कुठे भरायचा आहे, अर्ज ऑनलाईन की ऑफलाईन भरायचा आहे, त्याचप्रमाणे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये सरकार कशा प्रकारे जमा करणार आहे याबद्दल संपूर्ण अशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी बंधू भगिनींनो, आपण आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बंधू भगिनींनो, ई श्रम कार्ड धारकांना तीन हजार रुपये मिळण्यास सुरुवात झाली आहे. आता हे तीन हजार रुपये तुम्हाला कशा प्रकारे मिळतील, सर्वात आधी तुम्हाला तीन हजार रुपये मिळवण्यासाठी अर्ज कसा करावा लागणार आहे. बंधू भगिनींनो, ई श्रम कार्ड या योजनेसाठी तुम्हाला अर्ज ऑनलाईन या पद्धतीने करावा लागणार आहे. आता हा अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे कोणते कागदपत्रे लागणार आहेत या ठिकाणी ते आपण जाणून घेऊया. तर बंधू भगिनींनो, तुमचं आधार कार्ड, बँक खाते पासबुक आणि तुमचं पॅन कार्ड हे कागदपत्र तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी लागणार आहेत. ई श्रम कार्डच्या माध्यमातून तुम्हाला हे तीन हजार रुपये कशा प्रकारे मिळणार आहेत ते समजून घेऊया. तर बंधू भगिनींनो, या योजनेसाठी अटी व शर्ती आहेत. पहिली अट आहे, अर्ज करण्याकरिता तुमचे वय अठरा ते चाळीस वर्षादरम्यान असणे अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी अट आहे, तुम्हाला कोणत्याही प्रकारची सरकारी नोकरी नसावी. त्यानंतर तिसरी अट आहे, तुम्हाला म्हणजेच तुम्ही एक आयकरदाता नसावे, तुमचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. बंधू भगिनींनो, अशा प्रकारच्या अटी योजनेसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. जर तुम्ही या अटींमध्ये बसत असाल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. तुम्हाला ऑनलाईन या पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रामध्ये जाऊन किंवा नेट कॅफेवर जाऊन हा अर्ज अर्ज भरू शकता. तर बंधू भगिनींनो, अठ्ठावीस जिल्ह्यांमध्ये या योजनेचे पैसे भेटण्यास सुरुवात सुद्धा झालेली आहे. जर तुम्ही सुद्धा ई श्रम कार्ड काढले असेल आणि तुम्हाला अद्यापपर्यंत पैसे भेटले नसतील तर तुम्हाला ई के वाय सी करून घ्यावी लागणार आहे, तरच हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. म्हणजेच बंधू भगिनींनो, तुमचा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेले असणे अतिशय आवश्यक आहे.
ज्या बंधू भगिनींनी अद्याप केवायसी केली नाही त्यांना लवकरात लवकर केवायसी करून घेणे आवश्यक आहे, जेणेकरून लवकरात लवकर हे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. तेव्हा बंधू भगिनींनो, आजची माहिती अतिशय महत्त्वपूर्ण होती. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.